सन 2019 पासून करंजाडेवासियांना पाणी प्रश्नाने ग्रासले होते. त्यातच करंजाडे ग्रामपंचायतीत 1.5 वर्षापूर्वी भाजपची सत्ता आली. सरपंच मंगेश शेलार हे मुळातच पाण्याचा गंभीर प्रश्न घेऊनच निवडणुकीला सामोरे गेले होते. अखेर करंजाडेचा पाणी प्रश्न सुटण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. येत्या आठवड्याभरात करंजाडेकरांना उच्च दाबाने मुबलक पाणी मिळण्यास सुरुवात होणार आहे. गेली अनेक वर्ष सतावत असलेल्या पाणी प्रश्नाबाबत आमदार महेश बालदी यांच्या उपस्थितीत सरपंच मंगेश शेलार यांनी आपल्या सहकाऱ्यांसह सिडको भवनात MD Vijay Singhal आणि पाणीपुरवठा अधिकारी श्री मूळ यांच्यासोबत बैठक पार पडली. यावेळी आमदार महेश बालदी यांनी आक्रमक भूमिका घेत करंजाडेतील पाण्याची समस्या निकाली काढा, अन्यथा पावसाळी अधिवेशनात मलाच आपल्या विरोधात मोर्चा काढावा लागेल असा इशारा दिला असल्याची माहिती करंजाडे सरपंच मंगेश शेलार यांनी गुरुवारी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या बैठकीला करंजाडेचे सरपंच मंगेश शेलार, ज्येष्ठ नेते कर्णा शेलार, भाजपचे विभागीय अध्यक्ष समीर केणी, माजी सरपंच शशिकांत भोईर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
जी आपली जुनी लाईन आहे कुठली MGPLची, ती लाईन थोडा जीर्ण आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक नवीन लाईन दिलेली आहे हायवेवरनं, तर ती आपली जुनी लाईन काढून तदनंतर ती हायवेची लाईन आहे त्याला आपली सगळी जोडणी होणार आहे. तर त्याच्यासाठी एक 7-8 दिवसाचा कालावधी लागेल. त्यासाठी आपल्याला भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा होईल.
23 आपलं मंगळवारी हा शटडाऊन घेऊन आपण वरच्या लाईनची ट्रायल घेतोय. ही ट्रायल मंगळवार बुधवार 2 दिवस चालणार आहे. ही ट्रायल सक्सेस झाली तर आपल्याला शनिवारी किंवा रविवारी, जास्तीत जास्त सोमवारपासून ही आपल्याला पाण्याची समस्या करंजाड्यातून कायमची संपलेली असेल. 24/7 पाणी आपल्याला उपलब्ध होईल.
सातत्य पाठपुरा करत होतो. जेव्हा सत्तेला आलो तेव्हा पहिले आपण सिडकोच्या अधिकाऱ्यांशी मिटिंग घेतली, MGPच्या अधिकाऱ्यांशी मिटिंग घेतली, बाबा पाण्याचा प्रॉब्लेम काय, तर ते बोले पाणी प्रेशर कमी येतो. ठीक आहे, प्रेशर कमी येतो, मग त्याला उपाय काय, तर मग आपण बूस्टर बसवला. जे आपला चिंचपाडा ब्रिज आहे ते एक नवीन बूस्टर बसवला. तो बूस्टर बसवल्यानंतर काही थोडाच दिवस पाणी व्यवस्थित सुरळीत चालला. नंतर डबल प्रॉब्लेम यायला लागला, बाबा नाही पाणी कमी येतो प्रेशरमध्ये. त्यासाठी आपण मग एक सेक्टर 6ला हिल साईडला, शक्यतो जास्त हिल साईडला प्रॉब्लेम येतो, कारण की आपला सेक्टर 2ला MBR टाकी आहे, तिथून पाणी प्रेशर सेक्टर 6 पर्यंत जाईसपर्यंत टाकीचा जो साठा आहे 5 MLD तो पुरेसा त्यांना होत नव्हता. तर त्यासाठी आपण पाठपुरा सतत पाठपुरा करून MGP कडं आणि सिडकोवर पाठपुरा करून एक नवीन कनेक्शन आपण घेतला 150 MLDचा. तर जेणेकरून त्यांना रोजचा 24 तासात 2 MLD पाणी येतो, त्यामुळे त्यांचा एक तो प्रश्न सॉल्व्ह झाला. नंतर मध्ये थोडासा सिडकोचा आणि MGPचा थोडासा प्रॉब्लेम होता, कारण की आपल्याला सिडकोचं स्वतःचं पाणी नसून पाणी हा MGP कडनं घेतला जातो आणि MGPला पाणी कुठनं येतो तर पातालगंगा नदी आहे, तिथनं पाणी यायला जातो आणि पातालगंगा नदीतून वायाल इथनं कच्चं पाणी घेतला जातो भोकरपाड्याला आणि भोकरपाड्याला फिल्टर करून तो आपल्याला करंजाडेला, पनवेलला इकडे पाणी दिला जातो. आता कसं भोकरपाड्याची ही जे प्लॅन आहे किंवा लाईन आहे ही 40 वर्ष झाली त्या लाईनला, त्यामुळे ती लाईन जीर्ण झालेली आहे. त्यामुळे पंप नवीन टाकला किंवा पंपाचा कधी प्रॉब्लेम येतो, कधी लाईनचा प्रॉब्लेम, 40 वर्षाचे पाईप झाले त्यामुळे पाईप ते जीर्ण झालेले आहेत. प्रेशर दिला किंवा काय थोडा एक महिनाभर व्यवस्थित चालतो, मग लाईन फुटते किंवा डॅमेज होते, त्यामुळे हा प्रॉब्लेम चालूच असतो. जेव्हा निवडून आलो आपली 1.5 वर्ष आले तिथपासून आम्ही सिडकोला बोलतो, सिडको आम्हाला सांगायचे भाऊ लाईनचा प्रॉब्लेम असं आहे, तर पाठपुरा करून आपण ती लाईनही एक तर 1.5 वर्षामध्ये लाईन नवीन टाकलेली आहे पळस्पे ते JNPT आणि ती लाईन आता अंडरपास आहे. तर तुम्हाला सांगतो 1.5 वर्षामध्ये काम पूर्ण झालेलं आहे. आत्ता तो क्षण आलेला आहे का पाण्याचा प्रॉब्लेम 99% प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. केव्हा जेव्हा ही जी लाईन आहे, जी जुनी लाईन ती बंद करून पळस्प्याहून JNPT पर्यंत ती लाईन चालू केली तर 99% प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. कारण ती लाईन अंडरपास आहे, वरती कॉन्क्रीट आहे, डॅमेज होणार नाही, जीर्ण होणार नाही. त्यामुळे तुम्हाला सांगतो जे 1.5 वर्षामध्ये आपण सत्तेला आलो हे पाठपुरा करून आज करंजाडेचा प्रश्न नक्की सॉल्व्ह करणार आहे. जसं करंजाडेचा रोडचा प्रश्न सॉल्व्ह केलेला आहे तसं आम्ही पाण्याचा प्रश्न नक्की सॉल्व्ह करू. जसं सिडको MGPवर अवलंबून आहे तसं MGPला आम्ही पाठपुरा करून लाईनी नवीन टाकलेली आहे. येत्या 7 दिवसामध्ये जे MGPचे वायदंडे साहेब आहेत ते साहेबांनी सांगितलं येत्या 7 दिवसामध्ये आम्ही नवीन लाईन चालू करतो. जर नवीन लाईन चालू केली तर मला वाटतं एक तर 7 ते 8 दिवसामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. आणि जर वरची लाईन चालू झाली तर आता करंजाडेला रिक्वायरमेंट किती 18 ते 19 MLD, आता भेटते किती 16, 13, 12, 9 असा, तर कंटिन्यू तिथं आपल्याला एक 18 MLD भेटला तर 99% करंजाडेचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.